काय झालं तुला? मी रे तुला म्हणतो काय पण शिकतोच नाही सांगतो.
Good morning, welcome back to the new video. Day 11. खायचं फक्त शुद्ध शाकाहारी. कालची व्हिडिओ बघितली नाही का? बघून या. मला काय वाटायचं, अजिनोमोटो असतो फक्त चायनीजमध्येच असतो, पण नाही, तो प्रत्येक हॉटेलमध्ये प्रत्येक भाजीमध्ये पण टाकतात टेस्ट. मला पर्याय नाही काही, मला खाणं आहे त्या हॉटेलमध्येच खाणं आहे. घरी असतो तर हॉटेलला गेलो पण नसतो, पण आता पर्याय नाही मला.
निघालो मी साईटवर जायला, पोचलो, नाश्ता केला, जेवण केलं, तर आपण नुसतं खातो साईटवर आणि आलो लगेच रिटर्न.
तो फ्रेंड्स झालं मस्त की फ्रेश. कोणाला लावायचा कॉल? सुलभा आत्या. लास्ट सीन. वा, 9:30 वाजता लास्ट सीन आहे. नुसती ऑनलाईन असे वाटत. हॅलो आत्या, कशी आहेस?
हॅलो. हा. बरी, तू कसं आहे?
मस्त मस्त. तुझी नात कशी आली का घरी?
अजून नाही, चाळीस चाला झाल्या राहणार.
चालायला झाल्यावर नात आणशील घरी?
मग.
तुला जास्त टेन्शन नको का मग, चालायला रोज एकटीच केलं.
चालाय बरी होते ना, मग हाताला घेऊन फिरीत दिलं मी.
तुला ABCD येते का?
हा का पण.
मग ए ते झेड पर्यंत कुठला तरी लेटर सिलेक्ट कर, सांग मला.
आणि मग काय आला? काय काय आहे काय त्याच्यात?
तसा हा, हे सांग तर, आहे काहीतरी तुला गिफ्ट देणार.
हो का? सोनी पण येईल, सोनी सांगू का?
सोनीला नाही, सोनी कशाला, सोनी तू सांग. ए वहिनी सांग, समजाव तिला, समजाव जरा A to Z.
I I घे.
आई आता तू मला सांगितलं ना आई, आता मी चाललोय हॉटेलवरती जेवायला.
हा. हा.
आता आई नावाचा जो काय असेल ना तो खाणार आहे मी आज.
असं आहे का?
असं आहे.
काय झालं तुला? मी रे तुला म्हणतो काय पण शिकतोच नाही सांगतो.
एवढे शब्द एकदाच बोललीस. आता पण जरा शाकाहारी झाली तर मला पण शाकाहारी व्हायला लागतोय. मग तुझ्या घरी जेवायला येईल तर आईवरून कुठली भाजी असते?
अरे घरी आले नाही तशी होई.
जर आईवरून भेटला नाही तर जेवणार नाही हो मी आज.
हा.
तू दिला मला आय आणि टी, आता मशरूमचा एम कुठं घेऊ आता? चल जातो, चल ठेव.
जा.
आता बोलते उपाशी राहू नकोस काहीतरी का.
जे आलतो ना 2 महिन्यापूर्वी, ब्लॉग्स नव्हते, ब्लॉग जे सगळे टाकले 2 महिने, डेव्हलपमेंट फक्त गुजरातमध्येच चाललं, आपल्या इथं नाही.
ते आलोय, आईवरून काय भेटतंय का बघू. तिथे तर आईवरून काहीच नाहीये. आता दुसऱ्या हॉटेलला जाऊ. इथे आईवरून काय भेटतंय का बघूया. लिटरली इथं पण काही आईवरून नाहीये. आता एक लास्ट हॉटेल चेक करेल, जर काय भेटलं तर ओके, नाही तर आज खाणार नाही. आईवरून काहीच नाहीये. किती चालतोय एका आईच्या डिश साठी. वासू आता इथे लास्ट बघणार. I I I literally कोणत्याच हॉटेलमध्ये आईवरून काही नाहीये. आज काय नाही खाणार. नाही, एक गोष्ट आहे आईवरून, ठीक आहे. हे जसा गेलोय तसा आलोय आणि मी जेवलो नाही. आईवरून काहीच नाही भेटलं मला, आई शपथ काय नाही भेटलं. आईवरून आणल्या 2 आईस्क्रीम. शेवटी बघ चॅलेंज घेतलाय, मी फोन पण लावला, तिने सांगितलं I challenge घेतलाय तो कंप्लीट करायला लागेल. आज फक्त आईस्क्रीम खाऊनच पोट भरणार आहे. I for ice cream, Khushboo ice cream. Khushboo नाही का मोटू पतलू.
मला फोन आला आदूचा. आदू मग रागात बघते, मग तिला मी जीभ दाखवली, तिने पण मला जीभ दाखवली. त्यानंतर आमची जरा फॅमिली सोबत मीटिंग.
पॅकिंग मस्त आहे याची. Signature red velvet, red velvet, wow. खरंच खरं सांगतो मी खाल्लं नाही, काहीच खाल्लं नाही. फक्त आईवरून आईस्क्रीम, ही 2 आईस्क्रीम खाऊन शांत झोपणार आहे मी. एक नंबर येईल. ट्राय करा तुम्ही खुशबूची आईस्क्रीम, खुशबू स्पेशल आणि खुशबू रेड वेल्वेट. आवडेल तुम्हाला, आवडेल. ना आवडले ना तुम्ही काय काय नाही करू शकत, तुम्हाला टेस्ट नाही. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा आणि मला फॉलो करा.